हे आमच्या गावचं मंदिर आहे. ही ह्या वर्षी तयार केलं आमदार निधीतून आणि गावातले जे लोक आहेत ना, त्यांनी निधी गोळा केला होता. पाया पड, पाया पड की. हे नंदी साईडला नंदी कसा ठेवला? हां हां, हे ज्या समोर बघितलं, जिथं नंदी तिथं समोरच लिंग असते, कधी पण लक्षात ठेवायचं. हा हां, दिंडी आहे का आज? आज इथं उलटा लावू आम्ही, आम्ही उलटा लावू आहे, उलटा लावू गेला का सांगायचं की आपण उलटा लावू, सवय नाही ना मला त्याच्यामुळे. आता गावातली माणसं आता चालू झाली ती यायला मंदिरात. आज एकादश नाही का, त्याच्यामुळं फुल गर्दी आहे. चिल्लर पार्टी किती आली. चल पर्यंत तुम्हाला रांगोळी दाखवतो. हे नाही, इकडे रांगोळी दाखवतो. हे रांगोळी कशी काढली बघा.
ऑपरेशन होऊन जातो सगळं.
भारी काढली मूर्ती. हे बघा कशी मंदिर कसं बनवले. अगोदरची दगडी वेगळी होती, आता ही नवीन दगड असली ती. हे टाईल्सवर लावले. आता आपण जाऊ आतमध्ये. हे तायडे सगळे जर पुढे.
मध्ये आम्ही बी आलो पाहिजे.
तुम्ही सगळे आता सगळे सगळे येता तुम्ही.
अयो ए मी वर बसले पण.
काय होत नाही, काय होत नाही. ही देवाचा प्रसाद.
नीट लाव, नीट लाव.
व्यवस्थित करतेला असला बघा. पण देवाचा नाद आहे बाबा.
तुळशीची पानं.
माळ्या घरी केले त्यांनी.
होय, ह्याने माळा तयार केली ती.
दुकान लावलं होतं. होय, मी आता फोन उचलला नाही. मी तो बाहेर आलो, बघितलं, दुकान लावलं म्हणलं.
फोन नंबर होता की?
ह्यांना केला फोन.
कसं
बाळ कसं उभा राहिले बघ, त्यांना लावले.
मला
बाळाला उभा राहिले बघ.
तेच काढवायचे, लावले इथले.
लाव लाव, लावता लाव, काढतो फोटो व्हिडिओ.
लावले तर गाडी
मस्त.
तो का घ्यायचा तिला तो.
ओके,
मावशीने दही आणलं. काय काय ते दही? पंचामृत. पंचामृतमध्ये काय कसं काय असतंय?
केळी, साखर, तूप.
हा. दही दुधा रिपीट सांगा.
दही, ताक, ते सॉरी, दही, दूध, केळी, साखर, मध, तूप.
पंचामृत सगळं
ओके, असं मिळून हे पंचामृत होतं.
ही धूप आपलाय.
नारळ घरी नेऊ ना?
नाही, हे अर्पण कर.
इथं देवाला.
एक ताट त्या किरी का महाराज?
त्या कशाला?
फुलं करते मी सगळ्या ह्याच्यात, म्हणजे काय घाण दिसणार नाही.
तिथं राहू द्या, पुन्हा अजून येईल.
मी काय म्हणते, कुणी काय टाकलं तर त्याच्यात दिसणार नाही, कळलं का?
चल बाबा.
तुम्हाला ताट देऊ का?
पंचपाळ कुठं आपलं? हे घेऊ का?
हे आपलं टोपण आहे.
तुम्हाला ताट देऊ का?
प्रसाद दिलाय का त्यांना महाराजांना? पंचामृत दिले.
चला मग.
फोटो काढायचे काय काढा तिथं.
ही आरती राहिली बघा तुमची.
ए काजल.
जुन्या मूर्ती आहेत त्या अगोदरच्या मंदिरातल्या इथल्या. काहीतरी अभिषेक करताना काहीतरी हे वरनं हातानं काय करायला ते काय माहिती. या अगोदरची माहिती आहे, सगळं चित्राद्वारे सगळं असायचं, आपल्या दगडावर कोरायचे सगळं. कारण समजा काय लिखित असेल तर ती लिखित खुडून जाते, पण ही असल्या गोष्टी वर्षानुवर्ष राहते ते.
कर्म धर्म नाशिवंत आणि कन लगे माईक पदार्थ अर्थ नको दे आणि कन लगे माईक पदार्थ आणि कन लगे माईक पदार्थ. आणि कन लगे माईक पदार्थ. भस्म उठे रुंड माळा, भस्म उठे रुंड माळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार,
कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार.
भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती,
भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती,
उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती.
गज चर्म व्याघ्रांबर, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार. आगर सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
कंठी शोभे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
ज्ञानोबा तुकाराम म्हण.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता. आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्ती ज्याच्या वाटा, काय भक्ती ज्याच्या वाटा, काय भक्ती ज्याच्या वाटा, काय भक्ती ज्याच्या वाटा. मज
हे अजून लाकडाचा कसं आहे?
मज जावाव्या सोबता, मज जावाव्या सोबता, मज जावाव्या सोबता, मज जावाव्या सोबता, मज जावाव्या सोबता. हा शूर आणि धीरा, शूर आणि धीरा, हा शूर आणि धीरा, हा शूर आणि धीरा. स्वामी काजी तू सादर, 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 स्वामी काजी. मज जावाव्या सोबता, मज जावाव्या सोबता, मज जावाव्या सोबता, मज जावा.
आता प्रसाद घ्यायला सगळे. शाबूचा प्रसाद आहे, शाबू आणि शेंगदाणा. ए बस जरा, बस बस लवकर जा बस. हा, ये.
सावकाश सावकाश, गडबड करू बा, पोळेल बाया.
दिले का इकडे?